नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची आणि खरी माहिती पाहणार आहोत. सध्या राज्यात महापालिका निवडणुका सुरू आहेत. याच काळात लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याबाबत मोठा निर्णय झाला आहे. 15 जानेवारी रोजी राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी मतदान आहे आणि 16 जानेवारी रोजी निकाल लागणार आहे. याच दरम्यान लाडक्या बहिणींना 14 जानेवारी रोजी एकदम 3000 रुपये मिळणार अशी माहिती सांगितली जात होती. हे पैसे डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारीचे 1500 रुपये असे मिळणार होते. मतदानाच्या अगदी आधी हे पैसे दिले जात असल्यामुळे विरोधकांनी आक्षेप घेतला. महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी हे पैसे दिले जात आहेत असा आरोप करण्यात आला. हे प्रकरण थेट निवडणूक आयोगाकडे गेले. यानंतर निवडणूक आयोगाने या विषयावर निर्णय घेतला. निवडणूक आयोगाने सांगितलं आहे की राज्य सरकारला जानेवारी महिन्याचे 1500 रुपये सध्या देता येणार नाहीत. म्हणजेच 14 जानेवारी रोजी लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार नाहीत, फक्त डिसेंबर महिन्याचे 1500 रुपयेच खात्यात जमा होतील. ही माहिती अधिकृत निर्णयावर आधारित आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.